नमस्कार, मी विद्या तुमचे सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. आणि ह्या पनीरच्या भाजीबरोबर खाण्यासाठी आपण गरमागरम फुलके पण करणार आहोत आणि एक साईड डिश गोड म्हणून त्याच्याबरोबर गाजरचा हलवा पण करणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी 400 ग्राम गाजर घेतले. त्याच्यावरती असणारी घाण आहे ती आपल्याला अशी सुरीने काढून टाकायची आहे, कारण वरती त्याच्यावरती ना कच असते. जर तुम्ही असंच जर किसलं तर हलवा खाताना तो कच लागणार. असे सर्व काढून झाले ना की त्यांना स्वच्छ धुवून घ्यायचे. त्यांना आपण किसून घेतलेलं आहे. कुकरमध्ये 1 चमचा आपल्याला पाणी घालायचं आहे. दूध तापवताना आपण पाणी घातलं ना तर टोपाला ते दूध चिटकत नाही. त्याच्यामध्ये 1.5 कप दूध घालायचं आहे. पहिला 1 कप घातलं आणि आता अर्धा. तसंच कुकर उचलायचा आणि गॅसवर ठेवायचा. दूध आहे ते आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. दूध आपलं चांगलं गरम झालेलं आहे. दूध गरम झालं की आपण गाजर किसून ठेवलेले आहेत ते घालायचे. थंड दुधामध्ये गाजर घालायचे नाही, तर थंड दुधामध्ये जर तुम्ही गाजर घातलं तर दूध आहे ते फाटेल. म्हणून दूध थोडं आपल्याला गरम करून घ्यायचं आहे आणि याला एक उकळी काढून घ्यायची. आपल्या दुधाला चांगली उकळी आलेली आहे आणि त्याचा कलर आहे गाजरचा तो पण चेंज झालेला आहे. गॅसची फ्लेम लो टू मिडियम करायची आणि कुकरचं झाकण लावून कुकरला 2 शिट्या करून घ्यायच्या. कुकर आपला थंड झाला की उघडायचा आणि हे दूध आटेपर्यंत आपल्याला याला शिजवून घ्यायचं आहे. दूध आहे ते आपलं चांगलं व्यवस्थित असं आटलेलं आहे. गाजर आपलं सुकं झालेलं आहे. सुकं झाल्याच्या नंतरच आपण त्याच्यामध्ये 100 ग्रॅम साखर घालायचे, म्हणजे अर्धा कप. अर्ध्या कपाला थोडीशी जराशी कमी घातलेली आहे. साखर ही तुमच्या आवडीप्रमाणे घालायची, जसं तुम्हाला गोड पाहिजे असेल त्या पद्धतीने. आपण साखर घातल्याच्या नंतर हे परत पातळ होणार आहे. गॅसची फ्लेम आहे ती लोच करायची. परत ह्याला आपल्याला घट्ट होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही जशी साखर विरघळते तसं ते कसं पातळ होत चाललेलं आहे ते. कोणत्याही गोडाच्या पदार्थामध्ये चिमूटभर म्हणजे 1 पिंच असं मीठ घालायचं, म्हणजे गोडाच्या पदार्थाची टेस्ट आहे ना ती दुगणी होते. आणि याला आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आपला हलवा आहे तो चांगला व्यवस्थित असा सुका झालेला आहे. त्याच्यामध्ये 50 ग्रॅम खवा घालायचा. खवा आहे तो मी कुस्करून घेतलेला आहे आणि याला आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आपला चांगला एकजीव झालेला आहे. अर्धा चमचा वेलची पावडर, ती पण आपल्याला मिक्स करून घ्यायची. आणि वेलची पावडर आहे ना ती लास्टला घालायची, म्हणजे चांगल्या हलव्याला सुवास येतो. एक 5 ते 7 मिनिटं याला मी चांगला व्यवस्थित असं परतून घेतलेला आहे. बघू शकता तुम्ही. गॅस आहे तो बंद करायचा. 1 चमचा तूप आहे ते गरम करायला ठेवले. त्याच्यामध्ये आपल्याला काजू आणि बदामचे काप घालायचे आणि याला चांगले व्यवस्थित असे फ्राय करून घ्यायचे. आपले चांगले परतून झाले ना की आपल्याला ह्या हलव्यावरती हे तुपासकट आपल्याला ओतायचे आणि मिक्स करायचे. आपला झटपट कुकरमध्ये गाजरचा हलवा तयार.
पनीरची भाजी बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो पनीर घेतलेला आहे. 4 कांदे कापून घेतलेले, 3 टोमॅटो, 6 काजूच्या बिया, एक 7 ते 8 लसूण पाकळ्या, 1 हिरवी मिरची, 1 इंच दालचिनी, अर्ध चक्रफूल, 4 लवंग, 10 ते 12 काळी मिरची दाणे, 1 चमचा मगज आणि 1 चमचा खसखस धुवून घालायची, 2 हिरवी वेलची आणि 2 वाट्या पाणी. थंड झालं की ह्याला गाळून घ्यायचं आहे आणि मिक्सरला आपण त्याची पेस्ट करणार आहोत. मिक्सरला पेस्ट करताना 1 इंच आलं आहे ते पण आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे. आपला मसाला वाटून झालेला आहे, बघू शकता तुम्ही, एकदम जाडा पण नाही वाटलेला आहे आणि एकदम बारीक पण नाही. कुकर गरम झाला की त्याच्यामध्ये 2 चमचे तेल घालायचं आणि त्याच्यामध्ये 2 चमचे बटर. बटर आपला करपू नये म्हणून आपण याच्यामध्ये तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की छोटा 1 चमचा जिरं, हिरवी वेलची फोडून घातलेली आहे आणि 1 तेजपत्ता. जिरा आहे ते आपल्याला चांगलं व्यवस्थित असं फुलू द्यायचं आहे. त्याच्यामध्ये 1 मोठा कांदा बारीक चिरून घ्यायचा. ती फ्लेम लो टू मीडियम करायची आणि कांदा आपल्याला चांगला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत याला परतून घ्यायचा आहे. कांदा आपला चांगला व्यवस्थित असा गोल्डन ब्राऊन झालेला आहे. त्याच्यामध्ये आपलं हे वाटलेलं वाटण आहे ते घालायचं. हा मसाला आहे तो मी 5 मिनिटं असा फ्राय करून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये 1 चमचा धना जिरा पावडर, छोटा अर्धा चमचा हळद आणि घरचा लाल मसाला आपण एक 3 चमचे घालणार आहे, जसं तुम्हाला तिखट पाहिजे असेल त्या पद्धतीने. आणि 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर कलरसाठी. ह्याला आपल्याला लो फ्लेमवर परतून घ्यायचे. बघू शकता आपल्या मसाल्याने चांगलं व्यवस्थित असं तेल सोडलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला 1 चमचा कसुरी मेथी घालायची आणि ती पण आपल्याला मसाल्याबरोबर चांगली व्यवस्थित अशी परतून घ्यायची. त्याच्यामध्ये आपल्याला हे गरम पाणी घालायचे, पण हे गरम पाणी आपण जे कांदा शिजवलेला आहे ते आणि मिक्सरचं भांडं आहे ना तेच मी धुवून इथे गरम पाणी करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि हा मसाला आहे तो आपल्याला एक 5 ते 7 मिनिटं चांगला व्यवस्थित असा शिजवून घ्यायचा आहे. एक 7 ते 8 मिनिटं हा मी मसाला आहे तो चांगला व्यवस्थित असा शिजवून घेतलेला आहे. बघू शकता तुम्ही कसं तेल पण चांगलं सुटलं आहे. तेल सुटेपर्यंत याला आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये मी हे 4 पीस पनीरचे आहेत ते असे कुस्करून घालणार आहे. असं पनीर थोडंसं कुस्करून घातलं ना ग्रेव्हीला चांगला दाटसरपणा येतो. त्याच्यामध्ये आपले पनीर घालायचं आहे आणि मिक्स करायचं. झटपट आपली पनीरची भाजी खाण्यासाठी तयार आहे. एक 2 मिनिटं याला आपण आता वाफ काढून घ्यायची. इथे मी 1.5 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये चवीप्रमाणे आपल्याला मीठ घालायचं आहे. पीठ आहे ते चांगलं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि थोडं थोडं पाणी घालून जसं आपण चपातीला पीठ भिजवतो ना तसंच हे पीठ भिजवून घ्यायचे. आपण याचे आता फुलके करणार आहोत.
झटपट आपले गरमागरम फुलके, त्याच्याबरोबर खाण्यासाठी पनीरची भाजी, श्रीखंड, रेडीमेड श्रीखंड आहे, गाजरचा हलवा आणि आपली गोडी डाळ. या गोडी डाळीचा पण मी व्हिडिओ शेअर केलेला आहे. आजची जर तुम्हाला स्पेशल थाळी आवडली तर नक्की लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा आणि चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.